शहरातील हॉटेल मनोर येथे भारतीय समाज आघाडीची पत्रकार परिषद संपन्न झाली. भारतीय समाज आघाडीमध्ये नोंदणीकृत पक्ष People's Party of India Democratic, Bahujan Republican Socialist Party, Raibhan Jadhav Vikas Aghadi, Welfare Party of India, Socialist Democratic Party of India, Samajwadi Party, Republican Party of Maharashtra, Azad Samaj Party यांचा समावेश असून अनोंदणीकृत पक्ष, सामाजिक संघटना यांनी देखील यामध्ये सहभाग नोंदविला आहे.
दादा, आज पुन्हा एका आ- आज पुन्हा एका नव्या आघाडी, दादा, महानगरपालिके महानगरपालिकेच्या निवडणुकीवर आज पुन्हा एका नवीन आघाडीची स्थापना झाली आहे, कसं बघायचं?
एक ही आहे. माहिती घेऊ. एकच आहे. त्यांनी काय झाली आघाडी, ठोकणार आम्ही प्रस्थापितांना ठोकणार, ठोकण्याशिवाय गत्यंतर नाही, कारण ते आम्हाला ठोकतात सर्वसामान्यांना. मग सर्वसामान्यांना ठोकायला लोक त्यांचं काय ब- खाल्लंय आम्ही? उलट ते आमचं खातायत. आमच्याकडे अं, पेट्रोल आम्हाला सत्तर रुपयाला मिळू शकतं, विनाकारण ते ब- डोक्यावरती टाकल्यामुळे एकशे पाच रुपये झाले. आणि तिकडे सगळे मंत्री आमदार फ्रीमध्ये फिरतायत. कशाबद्दल, कोणाच्या पैशावर फिरतायत? आमच्या पैशावरती. आणि आमच्या पैशावरती फिरून पुन्हा आम्हालाच काही नाही, न रस्ते आहेत ना काय आहे ना काय आहे, काय काय लोणचं टाकायचं त्यांचं म्हणून ठरवलं.
भाई, या आघाडीतून जो तळागाळाचा लढवय्या कार्यकर्ता आहे त्याला आपण न्याय देण्याची भूमिका इथं मांडली.
कार्य कार्यकर्त्याला पण आहे आणि माझं आव्हान आहे इतरांना पण की तुम्हाला हीच आघाडी न्याय देऊ शकते, याच न्याय आघाडीची सत्ता बसणार आहे. आम्हाला वाईट वाटतं की मुलाखतीसाठी तुम्ही कार्यकर्त्याला लाईनला बसवा. कोण आहे तुम्ही, कुठून आलात? कार्यकर्त्याची इज्जती इज्जती घेताय तुम्ही. त्याच्याकडं बायोडाटा छापायचे पैसे नाहीये आणि तुम्ही वसुली करताय. हे चालणार नाही. कोणताच पक्ष या ठिकाणी एक नाहीये, हे सगळे मिळालेले तर आम्ही सगळे भाऊ मिळून मिसळून खाऊ, हा यांचा खरा नारा आहे. असं कसं होऊ शकतं? कुठे यांची विचारधारा? कुणीही कुणासोबत युती आणि आघाड्या, म्हणजे मुंबईला जे मित्र ते पुण्यात शत्रू, पुन्हा औरंगाबादला शत्रू मित्र, काय चाललंय महाराष्ट्रात? हिंमत असेल तर राज्याची एक आघाडी करून दाखवा. पण तुम्ही इकडे वेगळ्या पक्षासोबत तिकडे वेगळ्या पक्षासोबत केवळ लुटून खायचंय. सत्ता आमची बसणार आहे, आम्हाला यांच्याशी घेणं देणं नाही. उलट आमच्या प्लॅटफॉर्ममुळं या ठिकाणी ज्यांचा अपमान झालाय, ज्यांना संधी दिली नाही त्यांना सुद्धा येणारी संधी आमच्याकडे आहे. ही भारतीय समाज आघाडी याची सत्ता बसणार आहे, एवढं मी आज तुम्हाला सांगतो.
भारतीय समाज आघाडीमध्ये सर्व घटक पक्षांना आपण न्याय देत आहे.
आज जी आघाडी निर्माण झालेली आहे त्यामध्ये सर्वच समविचारी पक्ष या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि नक्कीच या ठिकाणी ज्या पाण्या पावसामध्ये या ठिकाणी असलेले जे घरांची पाडझाड या ठिकाणी केलेली आहेत, या ठिकाणी आमदार, खासदार, मंत्री, संत्री यांनी सुद्धा या बुलडोजर आंदोलन बुलडोजरकडे कानाडोळा केलेला आहे आणि बिनशर्त त्यांना पाठिंबा दिला. अशा या सर्व पाडझोड करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आणि आमदार खासदारांच्या विरोधात सर्वसामान्य जनता ही आमच्या पाठीशी उभी आहे. या अनुषंगाने आजची ही भारतीय समाज आघाडी आम्ही स्थापन केलेली आहे.
सगळ्या समविचारी संघटनांना एकत्र आणतात.
इथले प्रस्थापित सत्ताधारी आणि विरोधकांनी या सगळ्या जात आणि धर्माच्या ठेकेदारांनी जाती जातीमध्ये दंगली करून या शहराला जाळण्याचं काम केलं, या शहराला उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. परंतु आज भारतीय समाज आघाडीच्या माध्यमातून आम्ही या समाजाला एक नवा पर्याय निर्माण करून देत आहोत. इथल्या सत्ता आणि संपत्तीने मस्ताडलेल्या रानबोक्यांची मस्ती जिरवण्यासाठी आज या आघाडीची स्थापना झालेली आहे. ही आघाडी सर्वसामान्य कार्यकर्त्याला महत्त्व देणार आहे. ही आघाडी रस्त्यावर लढणाऱ्या कार्यकर्त्याला महत्त्व देणार आहे. ही आघाडी समाजाच्या सुखदुःखामध्ये दिवस रात्र संघर्ष करणाऱ्या, घाम आणि रक्त गाळणाऱ्या कार्यकर्त्याला महत्त्व देणार आहे. आणि मी समाज बांधवांनाही एवढीच विनंती करतो की मुद्द्यांच्या आधारावर, विचाराच्या आधारावर आणि कर्तृत्वाच्या आधारावर आपण भारतीय समाज आघाडीला मतदान करावं आणि इथल्या रानबोक्यांना सत्तेतून बाहेर करावं, एवढीच विनंती आहे. धन्यवाद.
काय वाटतंय, पुन्हा एका आघाडीचा निवडणुकीच्या तोंडावर जन्म झाला आहे, एंगेजमेंट झाली, मुलं होणार का?
मुलं पण होतील आणि संसार पण चांगला चालेल. मुळामध्ये भारतीय संविधानाने कलम बारा मध्ये राज्याची व्याख्या केलेली आहे. आणि राज्य कोणाला म्हणायचं? जे सरकारी कर्म अधिकारी आहे, कार्यालय आहे, स्थानिक स्वराज्य संस्था आहे, हे कशासाठी निर्माण केलं? कलम पाच ते अकरा मध्ये जे या देशाचे नागरिक आहेत त्यांच्यासाठी हे राज्य आहे. मग केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, तहसील कार्यालय, कलेक्टर कार्यालय किंवा स्थानिक स्वराज्य संस्था सर्व ह्या जनतेसाठी आहे. आणि जनतेसाठी काय करायचं आहे अनुसूची बारा मध्ये संविधानानं सांगितलेलं आहे. आता इथं जो नवीन येणारा जो नगरसेवक सांगतो मी हे करील ते करील, जुने जे पाच पाच दहा वर्ष सांगतो आम्ही हे काम केलं त्या वार्डामध्ये ते काम केलं, मग तुम्ही का नागराला जाऊन पैसे कमवून काम केलंय का? संविधानाने जे सांगितलेलं तेच तुम्ही केलेलं आहे. चोवीस पंचवीसचा महानगरपालिकेचा जो अर्थसंकल्प आहे माहित आहे, पंचेचाळीस हजार कोटीचा आहे. पंचेचाळीस हजार कोटी या प्रशासनानं कुठं घातले? या आघाडीच्या माध्यमातून आम्ही जनतेपुढे जाऊन सांगणार आहोत, प्रस्थापित राजकीय पक्षांनी सर्व जे सार्वजनिकीकरण आहे त्याचं उद्ध्वस्तीकरण केलेलं आहे. आपण बघतो औरंगाबाद शहर, आपल्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकाच्या शाळांचा काय हाल केलेला आहे. ज्या मालमत्ता आहे त्या खाजगी लोकांना दिल्या, शाळेचं खाजगीकरण केलं, जिकडे तिकडे कर्मचाऱ्यांचं खाजगीकरण करण्यात आलेलं आहे. या सर्वावर एकच उपाय, आम्ही सर्व समविचारी संविधानिक संघटना एकत्र आलो, या भारतीय समाज आघाडीच्या माध्यमातून प्रस्थापितांना उद्ध्वस्त करणार आहोत. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेमध्ये भारतीय समाज आघाडीची एंगेजमेंट तर झालेली आहे. यांचा संसार पुढे वेलीवर जाणार का, सुखाचा होणार का, हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. यासाठी बघत राहा युसीएन.